आयुष्यात जय पराजय होत असतात, मात्र कोणत्याही परिस्थितीत आशा न सोडता सातत्याने प्रयत्न करत राहावे, असे आवाहन पशुसंवर्धन आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी केले. त्या पुण्यातील अजिंक्य डी वाय पाटील विद्यापीठाच्या 10व्या पदवी प्रदान समारंभात बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर अजिंक्य डी वाय पाटील होते. यावेळी गयानाचे भारतातील उच्चायुक्त धरमकुमार सीराज, कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार जैन, संरक्षण मंत्रालय अभ्यास गटाचे अध्यक्ष डॉक्टर निशिकांत ओझा आणि रजिस्ट्रार डॉक्टर सुधाकर शिंदे उपस्थित होते.
Today there was a convocation ceremony of Ajinkya D.Y. Patil University, and they offered and given us honorary PhDs. I am very, very grateful to Ajinkya D.Y. Patil and the whole university and the whole jury for giving me this honor. All my life I was studying science and I really was wanting to get some higher degrees, but so got busy with politics and work. So that dream today came true. I'm happy and I congratulate all the students also who got gold medal, silver medal, bronze medal and achieved great heights. I congratulate all of them and I thank Ajinkya Patil himself and D.Y. Patil, Ajinkya D.Y. Patil University.
यावेळी विद्यापीठातर्फे भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार रोहित शर्मा यांच्यासह विविध मान्यवरांना डी लिट पदवी प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिनेत्री विद्या माळवदे यांनी केले.